बीडमधून. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 5 दिवसांपासून मुसळधार पावसानं थैमान घातलंय. जिल्ह्यामध्ये सर्वदूर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक प्रकल्प तुडुंब भरून वाहू लागले आहेत. तर दुसरीकडे अनेक पूल वाहून गेल्यामुळे वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. बीडचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्या Navgan Rajuri परिसरामध्ये सुद्धा पर्यायी पूल वाहून गेल्यामुळे ग्रामस्थांचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे लवकरात लवकर पर्यायी पूल दुरुस्त करावा अशी मागणी जोर धरती आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी vikas mane यांनी.
पावसानं बीड तालुक्यातील Navgan Rajuri या ठिकाणचा जो पर्यायी रस्ता आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. मागील आठवडाभरापासून अशीच परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहू शकतो. ज्या पर्यायी पुलाचा वापर केला जातोय तिथे अशा पद्धतीने जी काही स्थानिक नागरिक असतील ती या पाण्यातून वाट शोधताना पाहायला मिळत आहे. आपण दुसरीकडे जर पाहिलं तर माझ्या वरती आपण या ठिकाणी पाहू शकतो हा मुख्य रस्ता आहे आणि त्याच्यावरतीच या ठिकाणी हा पूल जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. मात्र या पुलाचं काम जे आहे ते रखडलं गेल्यानं या ठिकाणी पर्यायी पूल जो आहे तो उभारण्यात आलेला होता. मात्र सततच्या पावसानं हा पर्यायी पूल देखील पूर्णतः वाहून गेलेला आहे आणि त्यामुळेच या ठिकाणची वाहतूक जी आहे ती देखील पूर्णपणे ठप्प झालेली आहे. आणि इकडचे जे स्थानिक असतील त्याबरोबरच इतर परिसरातील जे ग्रामस्थ असतील याच पाण्यातून वाट शोधताना पाहायला मिळतात. पण आमदार या ठिकाणचे संदीप क्षीरसागर आहेत, त्यांच्याच गावातील ही परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते आणि त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी देखील या ठिकाणचे स्थानिक करताना दिसून येत आहेत. कॅमेरामन pramod joshi सह vikas mane, ABP Majha, Beed.